गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. आपल्याला मखाणे थोडे तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. 1 चमचा तूप टाकते. थोडे थोडे भाजून घ्यायचे. मखाणे आपले भाजून झालेले आहे. हलकासा कलर बदलला आहे. गॅसवरती दूध गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये थोडं केसर टाकूया. साखर टाकूया दुधामध्ये. 6 चमचे साखर आहे. आपलं थोडंसं हे थोडेसे काजू आहेत, 5-6 काजू, 5-6 बदाम, 5-6 पिस्ते आहेत, 3 वेलची आहे. थोडं थोडं भाजून घेऊया. वेलची टाकूया. भाजून घेतलेले ड्रायफ्रूट टाकूया. भाजून घेतलेले मखाणे टाकूया. मखाण्याची खीर आपली तयार आहे. मखाण्याची खीर आपली झालेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.